नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला सध्या काय मिळत आहे भाव पहा शेतकरी मित्रांनो, वेळ न लावता. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार पाचशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये. सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे एक रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे पाच रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे एक हजार तीनशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार तीनशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.